नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहरात सोशल मीडियावरून मनोहर चित्रमंदिर समोरील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचं होणारं सुशोभीकरण यावर राजकीय चर्चांना उधाण आलेला आहे. यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषद घेऊन विरोधकांचा चांगलाच समाचार घेतला आहे. भाजपाच्या नेतृत्वाने मला अफजलखान म्हटले, पण गेल्या 11 वर्षात विश्वगुरू म्हणून घेणारे नरेंद्र मोदी भाजपाचे एक क्षत्रिय मालक यांनी देशातील 446 मंदिरे, वाराणसीत 246 मंदिरे पाडली आहे. 5000 वर्षे जुने भारतमाता मंदिरसुद्धा पाडले आहेत. मी कधीही छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला विरोध केला नाही. उलट मी स्वार्थासाठी किंवा वैयक्तिक लाभ मिळावा म्हणून जन्मात कुठलीही कारवाई केली नाही आणि करणारही नाही. तसेच माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा सन्मान करून हा दावा दाखल केला असल्याचा टोला माजी आमदार अनिल गोटे यांनी विरोधकांवर लगावला आहे.
हा मोठा प्रश्न होता. त्यावेळेला स्वतः हेमाताई गोडसे त्या ठिकाणी खुर्ची टाकून बसल्या आणि ती मस्जिद मुसलमान बांधूनच काढायला लावली. काय मी काय असं म्हणलं नाही की ती मस्जिद तिथे ठेवायची, बसा रस्ता बनवून घ्या. काय आणि ती मस्जिद होती म्हणून तो रस्ता 23 वर्ष होत नव्हता. त्या तुम्हाला बाकी माहितीच आहे, गणपती मंदिराजवळ वगैरे सगळं. काय मी काय असा भेदभाव केलेला आहे. हे परमेश्वर सगळ्या जगाचं एक आहे, हे स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हटले औरंगजेबाला लिहिलेल्या पत्रामध्ये. काय महाराजांनी औरंगजेब बादशाला लिहिलेल्या पत्रामध्ये म्हटलंय, परमेश्वर सगळ्या जगाचा एक. कोणी मंदिरामध्ये घंटा वाजवतो, कोणी प्रार्थनास्थळामध्ये दुवा मागतो, कोणी गिरजाघरामध्ये प्रार्थना करतो. परमेश्वर सगळ्या जगाचा एक आहे. काय त्याला दोष देणे आणि त्याच्या नावावर जिजिया कर लावणे म्हणजे परमेश्वराला दोष देणे होय. काय आता हे मानणारा मी आहे, छत्रपतीचा हिंदू धर्म मानणारा मी आहे. काय हे कोण हायब्रीड हिंदू आहे मला सांगणार नाही. काय आलं लक्षात? तेव्हा त्यांनी आम्हाला काही शिकवण्याच्या भानगडीत पडू नये आणि मग आम्हाला ते सगळंच पाडावं लागेल. काय आता प्रश्न येतो मंदिरं पाडण्याचा.
तुम्ही गुगलच्या साईटवर जा आणि त्या ठिकाणी temple demolition in last 11 years टाका, त्याच्यामध्ये आकडे येतील. काय आता 5000 वर्षापूर्वीचं भारत मातेचं मंदिर नरेंद्र मोदींनी पाडून टाकलं. काय ते कोण आहे? एकूण 446 मंदिरं पाडली, 1100 हिंदूंचे घरं पाडली आणि मंदिराच्या अवतीभोवती असणारी 2300 दुकानं नष्ट केली. मी जर रस्ता रुंदीसाठी लोकांच्या सोयीसाठी एखादं मंदिर हटवलं असेल, मी जर अफजल खान आहे तर 1000 अफजल खान मेल्यानंतर एक चंगेज खान पैदा होईल. इतका क्रूर कर्म होता. त्यांना चंगेज खान म्हणायचं का आम्ही? हां, मोदी शहांना काय? आणि केवळ धार्मिक भावना भडकवून हे जे राजकारण चाललं आहे, हे राजकारण टिकणारं नाही. धुळे शहरामध्ये चालेल तर विकासाचंच राजकारण चालेल. तर आता निर्घृण हत्या करणाऱ्या लक्षावधी हिंदूंची आणि त्यांना जीवनातून उठून टाकणाऱ्या चंगेज खानाने थोडा आता बिचारा अल्लाच्या दरबारामध्ये वाईट वाटत असेल काय की माझ्यापेक्षा श्रेष्ठ एक माणूस पैदा झाला. काय तर मग खाली मान जायचं त्या बिचाऱ्याने. काय असं आम्हाला काय हिंदुत्व शिकवतं? अख्ख्या गावाचा विरोध विकत घेऊन मी शिवाजी महाराज उभा केला. त्यावेळेला शिवाजी उभा राहायचं रक्ताचे पाठ वाहतील वगैरे वगैरे माझ्या विरुद्ध हे केलं. मी दुसऱ्या दिवशी होळी माझ्या घरापासून ते शिवतीर्थापर्यंत पायी येत होतो. तू आहे गाडीत बसून जातात म्हणून पाठ वाचा आलेले वगैरे फारच नका. काय आज तिथे मी लोकांकडनं भांडी गोळा करून, प्रत्येकाकडनं जुनं भांडं मागवून त्या ठिकाणी मी शिवशंकराची 24 फूट उंचीची मूर्ती उभी केली आहे. काय त्यापेक्षा अजून काय हिंदुत्व असतं? हां, काय? आणि जेव्हा आम्हाला कोणी जास्त शिकवायच्या भानगडीत पडू नये, काय त्याचं मग मला सगळं धुळे न्यायालयाचा 2024 नोव्हेंबरमध्ये मनाई हुकूम आहे. त्या ठिकाणी काही बांधकाम करायचं नाही, काही फेरफार करायचा नाही, असं त्या आदेशात स्वच्छपणे म्हटलेलं आहे. काय
पिटिशनर त्यावेळेचे कोण होते?
त्याचं कोर्टात सांगायचं.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.